नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा ब्लाऊज पीसवरती जो रेडीमेड गळा येतो तो खूप छोटा असतो आणि कस्टमरला मोठा गळा हवा असतो. तर छोट्या गळ्याचा मोठा गळा कसा शिवायचा याची अगदी सोपी पद्धत आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा ही जी बॉर्डर दिलेली होती ती स्लीव्सला वापरायची होती आणि हा बॅकनेकचा जो पार्ट होता तर तो गळा मोठा करायचा होता. तर याच डिझाईनमध्ये गळा मोठा कसा करायचा तर या व्हिडिओमध्ये अगदी डिटेल सांगितलं आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर खूप सोपी पद्धत आहे. तर बघा इथे आपल्याला जो गळ्याचा पार्ट आहे तो अगदी व्यवस्थित इथे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजू एकावरती एक ठेवून अशा सेंटर घ्यायचं आहे. आता इथे बघा अस्तर ब्लाऊजचं कटिंग करून घेतलेलं आहे मी आणि हा डीप नेक ब्लाऊज शिवायचा आहे. तर बघा तयार ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच आणि ह्याचं शोल्डर मी साडेपाच इंच इतकं घेतलेलं आहे, बघू शकता इथे. आणि हा डीप नेक शिवायचा आहे आपल्याला. तर बघा इथे मोंढा या ब्लाऊजचा सहा इंच मोंढा घेतलेला आहे ब्लाऊजचा आणि इथे गळ्याचं जे माप आहे आपलं ते इथे टाकून घ्यायचं आहे आणि अस्तर आपलं अगदी जसंच्या तसं इथे ठेवून आपल्याला ब्लाऊज पीस कट करून घ्यायचं आहे. तर बघा याची पफ स्लीव्ज शिवलेले आहे मी लॉंग, तर पफ स्लीव्जला पण कापड पुरेसं नव्हतं, तर त्यामुळे जे प्लेन कापड होतं तिथे पूर्ण बाही शिवून मी त्याच्यावरती काठ जोडून घेतलेला आहे. तर बघा या पद्धतीने जे आपलं अस्तरचं कापड कटिंग करून घेतलेलं आहे. तर इथे बघा पहिलं आपल्याला सुरुवातीला सेंटर काढून घ्यायचं आहे, डिझाईन अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे आणि इथे सेंटर काढून घ्यायचं आहे. आणि जो आपला अस्तरचा पार्ट आहे अगदी जसाच्या तसा इथे आपल्याला ह्याच्यावरती ठेवून शिवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा इथे मी माप चेक करून घेतलं आहे, तुम्ही पण इथे चेक करून घ्यायचं आहे सेंटरला ठेवल्यावरती. आणि अगदी आपलं जसंच्या तसं अस्तर आपल्याला इथे व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे बघा. तर अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही व्हिडिओ जर लक्ष देऊन बघितला तर खूप सोप्या पद्धतीने हा गळा तुम्ही शिवू शकता. तर बघा इथे जे आपलं एक्स्ट्राचं कापड इथे आलेलं आहे तर ते कापड पण इथे कट करून टाकायचं आहे. आणि नेहमी ब्लाऊज पीस कट करताना ब्लाऊजचं कापड थोडंसं आपल्याला एक्स्ट्रा अर्धा इंच कटिंग करताना अस्तरपेक्षा जास्तच कट करायचं आहे. तर त्यामुळे काय होतं आपल्याला ब्लाऊज शिवताना प्रॉब्लेम येत नाही, अगदी व्यवस्थित इथे शिवता येतो. बघा आता अस्तर इथे फोल्ड करून घेतलेलं आहे मी आणि याच्यावरती आता आपल्याला गळ्याचं मार्किंग करायचं आहे. तर बघा अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे तर कस्टमरचा इथे दहा इंच गळा आहे, तर अर्धा इंच ठेवून त्यात साडेदहा इंच गळा इथे मी कट करून घेतलेला आहे. बघा इथे तीन इंचाचं माप घेतलं आहे आणि वरती अडीच इंचावरती परत एक लाईन करून घेतलेली आहे आणि खाली तीनपासून थोडीशी क्रॉस लाईन देऊन इथे मटका गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही गळा इथे घेऊ शकता. तर बघा मटका गळ्याचा शेप इथे देऊन घेतलेला आहे मी. आपल्याला पलटी करून दोन्ही साईडला इथे गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे अस्तरवरती. तर बघा या पद्धतीने मार्किंग करून घेतलं आहे मी याच्यावरती. आता जो आपला गळ्याचा आकार आहे तर त्या आकाराच्या बाहेरून आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायची आहे बघा या पद्धतीने. तर हल्ली आता बहुतेक बऱ्याच साड्यांवरती असे ब्लाऊज पीस येतात आणि ते शिवताना अक्षरशः गोंधळ होऊन जातो आपला की ही डिझाईन ॲडजस्ट कशी करायची. तर त्यासाठी ही सोपी पद्धत आहे बघा. जिथे आपलं डिझाईन आपण मा शिवून घेतलेलं आहे तिथे हे कट करून घ्यायचं आहे त्याच्या अगदी थोडंसं बाहेरच्या बाजूने आणि व्यवस्थित आपल्याला अजिबात गोंधळ न करता इथे शिवून घ्यायचं आहे. बघा जे ब्लाऊज पीसचं आहे बाकीचं तर ते मी बाजूला ठेवलं आहे आणि जे आपलं डिझाईनचा पार्ट शिवून घेतलेला आहे आपण तर ती पूर्ण शिलाई आता इथे पुसून टाकायची आहे, कारण याला इथे मी पलटी करून घेणार आहे परत शिवून. तुम्ही जर याला पायपिंग केली तर अतिउत्तम, पायपिंग केली तर आपल्याला हे पलटी करायची गरज येत नाही. पण ह्याला खूप वर्क असल्यामुळे, हे असं डिझाईन असल्यामुळे याला कुठे लेस नाही लावणार मी. तर अगदी जे ह्याला एम्ब्रॉयडरीची जे डिझाईन दिलेले आहे त्याच्यामध्येच हे पूर्ण ब्लाऊज मी तयार करणार आहे, कुठलीही लेस न वापरता. तर बघा इथे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत ह्याला आणि हे कापड आपलं पलटी करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. तर खूप छान आणि एकदम सोपी पद्धत आहे बघा. वरच्या बाजूने पण इथे शिलाई देऊन घेतलेली आहे मी. आता इथे सेंटरला कट करून घेतलेलं आहे. तर बघा या पद्धतीने आपली ही डिझाईन अशी तयार होणार आहे. तर आता जो आपला बॅक पार्टचा आहे आहे तर तिथे बघा जे गळ्याचं मार्किंग केलेलं होतं आपण डीप नेकचं, तर इथे आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. तर इथे तुम्ही पानगळासुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही गळा इथे घेऊ शकता. तर बघा इथे कट करून घेतलेला आहे मी. आता हा गळा आपला मोठा झाला आहे. कस्टमरला जो दहा इंचाचा गळा पाहिजे होता तर तितकाच आपला हा गळा झालेला आहे. तर बघा इथे त्या गळ्याला आता इथे उरलेल्या कापडामध्ये मी क्रॉसपट्टी काढून घेतल्या आहेत दोन तीन.
कारण या ब्लाऊजला आता इथे आपण पायपिंग करणार आहोत ह्या गळ्याला. आणि पट्टी पलटी न करता पायपिंग केलेला गळा खूप छान दिसतो. तर बघा दोन तीन पट्ट्या इथे क्रॉसमध्ये जोडून घेतलेले आहे मी पायपिंगसाठी. या पद्धतीने जर पायपिंग पण केली तर खूप छान सुंदर असा गोट येतो बघा ब्लाऊजला. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. बघा आता इथे आपली जे आपण ब्लाऊजला शेवटी ब्लाऊज शिवून झाल्यावर जी पायपिंग करतो त्याच पद्धतीने इथे पायपिंग करून घ्यायची आहे ब्लाऊजला. तर बघा हा गळा शिवताना अजिबात गोंधळून जायचं नाही, अगदी व्यवस्थित आपला हा गळा शिवून होतो आणि आपल्याला कस्टमरच्या मनासारखी डिझाईन पण इथे आपल्याला शिवता येते. फक्त आपलं काम जे आहे ते अगदी व्यवस्थित आपल्याला इथे करायचं आहे. बघा आता इथे आपली पायपिंग तयार झालेली आहे आणि सारखं अंतर पण इथे आपण कट करून घेतलेलं आहे याचं. आता बघा हे हा पार्ट जोडताना जो आपला अस्तरचं मार्किंग आहे ते याच्यावरती जरा पुसट दिसत होतं, तर ते थोडंसं आपल्याला इथे डार्क करून घ्यायचं आहे. बघा इथे अडीच इंचाचं खून करून घेतलेले आहे मी ह्याच्यासाठी. तर बघा हे आता जो आपला डिझाईनचा पार्ट आहे तो आपल्याला उलट बाजूने जोडायचा आहे. तर बघा या पद्धतीने खालून पार्ट ठेवून घेतला आहे आणि अडीच इंचाचं इथे मी बरोबर मार्किंग चेक करून इथे हा पार्ट जोडून घेतलेला आहे. बघा या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे तुम्हाला पण. तर अतिशय सोपी पद्धत आहे ही हा गळा शिवायची. तर कुठलाही ब्लाऊज असो तुम्ही या पद्धतीने शिवू शकता. तर बघा व्यवस्थित इथे आपल्याला जोडून घ्यायचं आहे हे दोन्ही बाजू. आता इथे जोडताना तुम्ही अगदी व्यवस्थित मार्क मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे आपल्याला हे डिझाईनचं कापड कमी पडलेलं आहे, तर तिथे दुसऱ्या कापडाचं मी इथे जोडून दिलेलं आहे कापड. तर बघा अगदी छोटेसे तुकडे ब्लाऊजच्या पीसचे उरलेले होते, तर ते थोडेसे इथं खालच्या साईडला फोल्ड करून इथे या पद्धतीने मी जोडून घेतलेलं आहे बघा. तर त्यामुळे आपल्याला जो मोंढ्याच्या बाजूला कापड इथे डिझाईनसाठी कमी पडत होतं तर ते अगदी व्यवस्थित इथे बघा शिवून घेणार आहेत आणि हे फिटिंगमध्ये जातं तर ते दिसत नाही, त्यामुळे इथे व्यवस्थित आपल्याला जोडून घ्यायचं आहे कापड.
आणि जो आपला साईडचा एक्स्ट्राचं जे कापड होतं डिझाईनचं बाहेरचं ते इथे कट करून घ्यायचं आहे बघा. तर दुसऱ्या बाजूला पण सेम तीच प्रोसेस आहे, अगदी थोडासा तुकडा आहे ब्लाऊज पीसचा, तर तो इथे व्यवस्थित मी एक साईडला थोडंसं फोल्ड करून घेतलं आहे आणि दुसऱ्या बाजूला इथे जोडून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. तर अतिशय सोपी पद्धत आहे ही गळा शिवण्याची बघा, एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही, कारण शक्यतो आता बऱ्याच साड्यांवरती असे ब्लाऊज पीस येतात शिवायला. बघा साईडचं जे एक्स्ट्राचं कापड होतं आपलं ते पण इथे कट करून टाकलं आहे. तर बघा खूप सुंदर अशी ही डिझाईन होणार आहे या पद्धतीने. आता इथे आपल्याला पाठीचे टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर इथे बघा शिलाई मार्जिन दोन इंच सोडून इथे मधोमध शोल्डरच्या मधोमध इथे मी टक्स घेतलेले आहे साडेतीन इंचाचे. जितका आपण गळा आहे तर त्या गळ्याच्या थोडेसा अर्धा इंच खालीच घ्यायचे असतात हे टक्स. तर या पद्धतीने मी टक्स देऊन घेतलेले आहेत बघा. क्रॉस इथे थोडीशी पट्टी कट करून घ्यायची आहे आपल्याला, तर त्यामुळे काखेत पण झोळ येत नाही आणि जो ब्लाऊजचा पार्ट आपला पाठीमागून उचकतो तर तो पण इथे होत नाही बघा. अगदी व्यवस्थित इथे आपल्याला ही पाठीची पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपली ही पाठीची पट्टी इथे जॉईंट करून घेतलेली आहे आणि इकडे हलकीशी थोडीशी पट्टी फोल्ड करून इथे परत एक टीक मारून घेतलेली आहे. हवी तर इथे तुम्ही हातशिलाई देखील करू शकता, पण हातशिलाईची अजिबात गरज नाही. तर बघा इथे जो आपला मटकाचा जो शेप होता तिथे आपण थोडंसं याला डिझायनर लुक देणार आहे. तर बघा हे जे कापड उरलेलं होतं ब्लाऊज पीसचं, तर दोन बाय दोनचे मी असे चौकोन पाच ते सहा असे पीसेस कट केलेले आहे याचे बघा. आणि या पद्धतीने असे आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि असे थोडेसे आपल्याला हे कोन बनवून घ्यायचे आहेत बघा कापडाचे. तर खूप सोपी डिझाईन आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा हे जे आहेत आपले कोन इथे आपल्याला जॉईन करायचे आहे बघा. या ब्लाऊजला आता मी लेस वगैरे कुठेही वापरलेली नाही, फक्त हे जे कोन आहेत इथे नंतर आपल्याला मणी शिवून घ्यायचे आहेत बघा या पद्धतीने. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे हेल्पफुल व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करत असते आणि खूप सोपी पद्धत आहे बघा.
तर बघा हा आपला इथे तयार गळा शिवून झालेला आहे बघा, अगदी सोप्या पद्धतीने. तर ह्या ब्लाऊजचा फायनल लुक पण तुम्ही बघू शकता. तर खूप सोपी आणि सुंदर पद्धतीने ह्या ब्लाऊज शिवला आहे. तर बघा ह्याला जी पफ स्लीव्ज आहे बघू शकता, अतिशय सुंदर अशी ही पफ स्लीव्ज शिवलेली आहे मी इथे. तर दोन्ही साईडने बघा, आणि जी बॉर्डर होती आपल्याला ब्लाऊजला दिलेली ती सेपरेट इथे वरून ॲडजस्ट केलेली आहे. तर बघू शकता ब्लाऊजला असे सुंदर मी लटकन बनवलेले आहेत. तर दोन्ही ब्लाऊज बाजूच्या ह्या डिझाईन बघा किती सुंदर दिसत आहे आणि ह्या जे कोन आहे त्याला मी असे मणी शिवून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही अतिशय सुंदर असा हा आपला तयार ब्लाऊज झालेला आहे. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की एकदा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.